जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता दिल्ली विधानसभेच्या निवडणुकांसाठी मतदान पार पडलं. दिल्ली विधानसभेमध्ये सत्तर जागांसाठी जे मतदान पार पडलं त्यामध्ये असंख्य उमेदवार उभे आहेत, पण प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि आप अशी तिरंगी लढत आहे. यामध्ये एक्झिट पोलच्या अनुसार भाजपा हा बहुमतानं सरकार स्थापन करेल असा ॲक्सिस माय टुडे किंवा अन्य काही एक्झिट पोलचा अंदाज आहे. तसंच काही एक्झिट पोलच्या मते आपलासुद्धा एकतीस ते सदतीस जागा मिळू शकतात, तर काँग्रेसला शून्य ते दोन जागापर्यंत हे एक्झिट पोल दाखवत आहेत. पण एक्झिट पोल किती खरे किती खोटे हे सांगायची आता गरज राहिली नाही. ज्या एक्झिट पोलनी महाराष्ट्रामध्ये महायुतीला केवळ एकशे सदतीस जागापर्यंत, एकशे बावीस ते एकशे सदतीस जागेपर्यंत दाखवलं होतं, त्या महायुतीला प्रत्यक्षात दोनशे सदतीस जागा मिळाल्या. अशा वेळी एक्झिट पोलवर विश्वास ठेवायचा किती? कारण हे सगळे बना बनाया खेळ आहे. कारण हे सर्वेक्षण त्यांच्या मर्जीनुसार झालेलं असतं. उगाच काहीतरी एक्झिट पोलच्या नावाखाली वातावरण तयार करायचं आणि दुसराच खेळ करून निवडणुका जिंकायच्या, हा भाजपचा पूर्वापार चालत आलेला डाव आहे. ज्याप्रमाणे राजस्थानला झालं तेच महाराष्ट्रात झालं आणि आत्ता बारी आहे दिल्लीची. तर दिल्लीमध्ये जर समजा एवढे एक्झिट पोल सांगत आहेत की भाजपाला पंचावन्न जागेपर्यंत जागा मिळू शकतात, तर मग जे अरविंद केजरीवाल यांनी जो आरोप केला तो खरा की खोटा? भारतीय जनता पक्षाकडून आपच्या सोळा उमेदवारांना पंधरा पंधरा कोटी रुपये व मंत्रिपदाची ऑफर देण्यात येत आहे. जर तुमचं स्वबळावर आणि बहुमतामध्ये पन्नास पंचावन्न जागा येऊन सरकार बनत असेल तर आपच्या उमेदवारांना बोलवून त्यांना आमिष दाखवून पंधरा पंधरा कोटी रुपये देऊन आणि शिवाय मंत्रिपद देऊन फोडण्याची तयारी कशासाठी? तसंच दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनीही आरोप केला. अशा वेळी नेमकं समजायचं काय? कारण भारतीय जनता पक्षाला कुठेही मतदान होत नाही. यांचा केवळ ई व्ही एम घोटाळा असेल, बोगस आधार कार्ड बनवून केलेलं आगाऊचं मतदान असेल जे महाराष्ट्रात झालं, किंवा बूथच्या बूथ ताब्यात घेऊन लोकांना दरडावून धमकावून केलेलं मतदान असेल. हीच रणनीती आता दिल्लीतसुद्धा राबविताना भाजप दिसत आहे. उद्याचे स्पष्ट निकाल येतीलच, पण ज्या अर्थी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनीसुद्धा सपशेल आरोप केला आहे की सत्ता कोणाचीही येवो, एक जिंकणार दुसरा हारणार, यामध्ये काही वाद नाही. पण ज्या वेळेस तुमचं सरकार बहुमताने येतं आहे अशा वेळी आमच्या सोळा कॅन्डिडेटला तुम्ही पंधरा पंधरा कोटी रुपयाची ऑफर आणि मंत्रिपद कशामुळे देता? तुम्हाला काय गरज आहे? जर तुमच्या स्वतःच्या बळावर तुमचं सरकार बनत असेल तर तुम्हाला आमची गरज काय? यातूनच प्रश्न उद्भवतो, तो भाजपचं सरकार निवडून येणार नाही. आणि जरी आलं तरी ते चिटिंग सरकार असेल, ते व्यवस्थापनातला केलेली व्यवस्था असेल. कारण सगळीकडे जरी दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांचं सरकार होतं तरीसुद्धा त्यांच्याकडं तेवढे पावर या दिल्लीच्या हायकमांडने ठेवले नव्हते. कारण केंद्रामध्ये सत्ता यांची आहे, त्यामुळे त्या राज्याला, त्या दिल्लीचा म्हणावा तसा विकास कुठलाही करू दिलेला नाही. तरी पण अरविंद केजरीवाल यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे तिथे पाणी असेल, लाईट असेल, शाळा असेल, आरोग्य असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये अरविंद केजरीवाल देशात नंबर एक आहेत. तरीसुद्धा त्यांच्यावर विविध घोटाळ्याचे आरोप करून त्यांना तुरुंगात डांबल्या गेलेला आहे. कारण जो भाजपच्या विरोधात राहील त्याला तुरुंग आणि जो भाजपमध्ये येईल तो क्लिअर कट, अशी भाजपाची रणनीती आहे. तेव्हा उद्याच्या निकालातून स्पष्ट होईलच. पण जर राजस्थान आणि महाराष्ट्रासारखी चिटिंग झाली तर यात नवल वाटायचं काही कारण नाही. कारण हा भाजपा म्हणजे भारतीय जुमला पार्टी यांचा हा धंदा आहे, गोरखधंदा आहे की जेणेकरून विरोधी पक्ष यांना अस्तित्वात ठेवायचा नाहीच. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले होते की सत्ता कुणाचीही असो पण विरोधी पक्षही तेवढाच खमक्या असला पाहिजे, म्हणजे राज्य सुरळीत चालतंय. बाळासाहेब ठाकरेही तेच म्हणायचे, कैलासवासी यशवंतराव चव्हाणसुद्धा म्हणायचे, विरोधी पक्षाला आदरानं वागवा, विरोधी पक्षाशिवाय राज्य सुशासन चालणार नाही. कारण जोपर्यंत चूक काढणारा नाही तोपर्यंत समोरच्याला आपली चूक कळणार नाही. पण भारतीय जनता पक्ष एक असा आहे की फक्त त्यांना हिंदू राष्ट्र बनवायचे आणि त्या नावाखाली मतं मागायची आहेत. आत्तापर्यंत राम मंदिराचा मुद्दा होता, आता हिंदू राष्ट्राचा मुद्दा आहे आणि जनतेला वेड्यात काढायचं. ना यांना तरुणाची चिंता आहे, ना यांना शेतकऱ्याची चिंता आहे, ना यांना मध्यमवर्गीयाची चिंता आहे. यांना अजिबात कुणाचं काहीही घेणं देणं नाही. कारण हे एक भारतीय जनता पार्टीचं सरकार म्हणजे जुमला पार्टीचं सरकार आहे. तेव्हा निकाल उद्या येणारच आहेत, त्यावेळेस पाहू. पण फोडाफोडीचं राजकारण हा भाजपचा जातीय धंदा आहे, यांचा खानदानी धंदा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जोपर्यंत लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी होते, गोपीनाथराव मुंडे होते, तोपर्यंत भारत भारतीय जनता पार्टीला एक नवा वेगळा वकोप रुबाब होता, तो आता राहिलेला नाही. तिसऱ्यांदा जरी मुख्यमंत्री सॉरी तिसऱ्यांदा जरी पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले असतील तरीसुद्धा जे तीन सव्वा तीनशे तीनशे बावीसवरून उतरून दोनशे चाळीसवर आलेत, याचा अर्थ सगळ्या जाणकारांनी घेतलेला आहे, सगळ्या विश्लेषकांनी मांडलेला आहे. आणि हे स आता सध्या कुबड्यावर टेकलेलं सरकार चंद्रबाबू आणि नितीश कुमार यांच्या कुबड्यावर चाललेलं आहे. पण कोण्या दिवशी या कुबड्या निसटतील आणि हे सरकार गडगडेल हे सांगता येत नाही. म्हणूनच हे सरकार महाराष्ट्रातसुद्धा उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील यांचे खासदार फोडण्यासाठी तत्पर आहे आणि दिल्लीमध्ये सुद्धा चिटिंग करून हे सरकार सत्तेवर येऊ शकतं. जर आलं तर मात्र पुन्हा एकदा आता ई व्ही एमला दोष देण्याशिवाय दुसरं काहीच उरणार नाही. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.